अहिल्यानगर महानगरपालिकेत आयुक्त कार्यालयासाठी तब्बल साडे एक कोटींचं नूतनीकरण सुरू असताना त्याच आवारात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचा गंभीर आरोप होत आहे सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते दिनभर गेंट्याल व पतित पावन संघटनेचे गोरक्षनाथ सोनवणे हे पालिकेत कामानिमित्त गेले असतात त्यांनी महाराजांना अभिवादन करण्यासाठी पुतळ्यापाशी थांबले मात्र त्यावेळी पुतळ्याभोवती केलेले सुशोभीकरण नासधूस अवस्थेत असल्याचे व परिसर पूर्णतः दुर्लक्षित असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले महाराजांच्या पुतळ्याला दररोज तरी हार अर्पण करावा चौथऱ्याची स्वच्छता व्हावी आणि गार्डन परिसरात पाळीव कुत्र्यामुळे होणारी घाण थांबवावी अन्यथा महाराजांची विटंबना व हिंदूंच्या भावना दुखावल्या जात असल्याचा कार्यकर्त्यांचा ठाम आरोप आहे जर पालिकेने तातडीने पुतळ्याभोवती स्वच्छता व हार अर्पणाची व्यवस्था केली नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीने मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे आता पालिका यावर काय भूमिका घेणार का याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे आता okay. मी काही कामानिमित्त महानगरपालिकेत आलो होतो त्यावेळेस महानगरपालिकेच्या आतमध्ये जेव्हा मी चक्कर मारले तर त्या ठिकाणी आयुक्तांच्या दालनाचं रिनोवेशनचं चा काम चालू होतं माहिती घेतली असता असं कळलं मला की साधारणपणे दीड कोटी रुपये खर्च करून आयुक्तांच्या दालनाचं चा काम चालू आहे त्याच वेळेस मी इथं बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो असता तर पाहिलं तर मूर्तीला प्रचंड जाळ्या लागलेल्या आहेत मूर्तीच्या खाली जो काही चौथरा बनवलेला आहे त्या चौथऱ्याची सगळी पॉलिश गेलेली आहे त्याच्यानंतर त्या शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या सुशोभीकरणासाठी म्हणून जे काही इथं दीपस्तंभ उभे केलेले आहेत त्या दीपस्तंभाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा रंग लावलेला नाही त्याच्या आजूबाजूला जो काही गार्डन आहे त्या गार्डनमध्ये या कुत्रे मांद्र्यांनी सगळी घाण करून ठेवलेली आहे अशा प्रकारचं हे सगळं आहे दीड कोटी रुपये यांना कॅबिनसाठी खर्च करायला मिळतात परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्वच्छता ठेवण्यासाठी त्यांना एक कर्मचारी त्या ठिकाणी ठेवता येत नाही इतकंच नव्हे तर मूर्तीला त्यांनी एखादा पन्नास शंभर रुपयाचा हार घालायला पाहिजे होता तो सुद्धा हार या ठिकाणी दिसून आलेला नाहीये त्यामुळे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातच जे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांच्या राज्यातच आमच्या ऐजानगर शहरामध्ये आणि महापालिकेमध्ये ही त्यांची जी काही विटंबना चालू आहे प्रकारची ही आम्हाला अत्यंत शर्मेची बाब आहे आणि ही खूप लाजीरवाडी गोष्ट आहे जर याच्यावर तत्काळ कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन सकल हिंदू समाजाच्या वतीने इथं नगरमध्ये करणार आहोत आमच्यासोबत पथित पाहुण संघटना आहे तमाम सर्व हिंदुत्वादी संघटना या संदर्भात आता ही बातमी कळल्यानंतर जर यांनी ताबडतोब त्याच्यावर काही ऍक्शन घेऊन काही कारवाई कर करून जर हे सगळी स्वच्छता केली आणि घाण नाही आठवली तर आम्ही या संदर्भात तीव्र आंदोलन करणार आहोत जय श्रीराम आम्ही काही कामानिमित्त महापालिकेत आलो होतो काही नागरिकांच्या काचऱ्या संदर्भातले प्रश्न होते आम्ही महापालिकेत आले असता मी मी आणि आमचे सहकारी सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष गेटल साहेब आम्ही महाराजांना अभिवादन करण्यासाठी महाराजांच्या पुतळ्याजवळ गेलो असता आम्हाला मला असे निदर्शनास आले की जो महाराजांचा पुतळा आहे त्याला कधीही हार घातल्या जात नाही त्याच्यानंतर महाराजांच्या पुतळ्याची स्वच्छता केली जात नाही आता तुम्ही बघताल की वर त्या पुतळ्याला जाळेसुद्धा लागलेले आहे तिथे मोठ्या प्रमाणात धूळ साचलेली आहे त्यानंतर जो परिसर आहे सुशोभीकरणासाठी केलेला तिथं कुत्रे वगैरे सगळ्यांनी तिथे घाण करून ठेवलेले आणि जे बा बघताल तर आयुक्त साहेबांनी स्वतःच्या दालनाचं सा दीड कोटीचं बांधकाम काढलेलं आहे पण त्यांना आपले आराध्य दैवत दे आमचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण जे केलं आहे तिथं स्वच्छता करण्यासाठी वेळ नाही त्यांना त्यांच्यासाठी दीड कोटीचं दालन पाहिजे पण महाराजांसाठी रोज एक शंभर रुपयाचा हार आणि एक पालिकेचेच कर्मचारी ठेवण्या इतपत त्यांना अक्कल नसावी का असा आमचा त्यांना सवाल आहे जर हे आज जर याची साफसफाई झाली नाही तर सकल हिंदू समाज आणि पतित पाहून संघटनेच्या वतीने उद्या उग्र आंदोलन करण्यात येईल आणि याच सर्व जबाबदार प्रशासन राहील